STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तासगाव गणेशोत्सवासाठी पोलिसांचे संचलन. तासगाव शहरासह तालुक्यात गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले आणि पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या नेतृत्वात डीबी पथक, वाहतूक शाखा, विशेष पोलीस पथक आणि होमगार्ड यांनी तासगाव शहरात ठिकठिकाणी पोलीस संचलन केले. या संचलनामुळे नागरिकांमध्ये घबराट आणि कुतूहल निर्माण झाले. जिल्हा पोलीस प्रमुखांनी गणेशोत्सवासाठी योग्य बंदोबस्त ठेवण्याचे आणि हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे.